मरहूम आसिफभाई शेख यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त यूथ प्राईड ग्रुप आणि सागर थोरात मित्रपरिवारातर्फे सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिर, शाहजहूर दर्गा येथे गोरगरीब लोकांना अन्नधान्याचे किट, चादर वाटप तसेच खाऊ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सलीमभाई पामा, जमीर पुढारी, अकीब शेख, अंकुश अण्णा गायकवाड, यशवंत रसाळे, आकाश मुदगल, मोहसिन खान, महेंद्र बुरानपुरे, रवी बुरानपुरे, शाहरुख भाई शेख, परवेज शेख, रुपेश गायकवाड, दौला कुरेशी, वाय के अजमल भाई शेख, सैफन शेख, बशीर शेख, इरफान शेख, विकास बनसोडे व यूथ प्राईड ग्रुप संस्थापक अध्यक्ष समीर भाई शेख व यूथ ग्रुपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारे बड़े भाई आसिफ भाई, इनके बरसी के मौके पर जो आज समीर भाई शेख इनके फैमिली की तरफ से चादर वाटप, खाना वाटप, धान वाटप का जो कार्यक्रम रखा गया है यहाँ पे, और अल्लाह ताला और सागर थोरात जो उनके दोस्त है, मित्र परिवार समीर भाई के साथ जो हमेशा रहते हैं, आज जो प्रोग्राम रखा गया है, अल्लाह ताला हमारे बड़े भाई को आसिफ भाई शेख को जन्नत नसीब अता फरमाए और हमेशा ऐसा जिनका उनके नाम पर हर साल बरसी में हम कार्यक्रम करेंगे। और जो आज शाहजहां दरगाह सिद्धेश्वर मंदिर के पास जो चादर वाटप, खाऊ वाटप, धान वाटप का जो कार्यक्रम रखा गया है और सभी मेहमान जो आए, बस हम दुआ मांगते हैं। आदमी चला जाता है, उसका नाम याद रहता है, उसका काम याद रहता है, बस आसिफ भाई का नाम और काम हमेशा याद रहेगा और हर, हर एक के दिल में रहेगा। बस इतना ही बोलता हूँ मैं. अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय भारत.
प्राईड ग्रुप व सागर थोरात मित्र परिवाराच्या वतीने आमचे यूथ प्राईड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राहिलेले मरहूम आसिफ भाई यांच्या द्वितीय बरसीनिमित्त आज शहाजहूर दर्गा या इथे गोरगरीब लोकांना धान्य वाटपाचा कार्यक्रम व चादर वाटपाचा कार्यक्रम आज व गोरगरीब लोकांना जेवण, धान्य वाटप असे इतर अनेक कार्यक्रम आज सोलापूर शहरामध्ये यूथ प्राईड ग्रुपच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. यूथ प्राईड ग्रुपच्या माध्यमातून मरहूम आसिफ भाई यांनी दाखवलेल्या जनसेवा हीच ईश्वर सेवा ही प्रेरणा घेऊन आम्ही यूथ प्राईड ग्रुपच्या वतीने पुढील वाटचाल करीत आहोत. आज आमच्यामध्ये जरी आसिफ भाई नसले तरी त्यांनी स्थापन करून ठेवलेली ही जी यूथ प्राईड ग्रुपची जी आमची एक संघटना आहे, या संघटनेला हे जे युवा शक्ती त्यांनी जे जोडून दिलेली आहे, हेच देवाच्या कृपाने त्यांनी दिलेला फार मोठा योगदान म्हणावं लागेल. मी अल्लाचरणी दुआ करतो की आज आज या ठिकाणी जे चादर व धान्य वाटप व जेवणाची व्यवस्था जी करण्यात आलेली आहे, मी अल्लाचरणी माझी परत एकदा ही दुआ आहे की अल्लाह त्यांना स्वर्ग प्राप्त करू दे, त्यांना जन्नत प्राप्त करू दे. अजून आरिफभाई, समीरभाई व आमच्या परिवाराला धीर देण्याचं काम आपण सर्व संघटनेच्या लोकांनी यापुढेही द्यावा व यापुढेही अशाच पद्धतीने जे प्रेम आपण आसिफभाईला दाखवलं मरहूमला, तेच प्रेम, तीच शक्ती समीरभाई व आमच्या परिवाराला तुम्ही दाखवावी, एवढी विनंती करून माझे दोन शब्द संपले.